मित्रांनो, सकाळी कंप्लीट बारा वाजता ट्रिपला आलो आहे मी. एक जणाची पाईपाची ट्रिप होती ट्रॅक्टर घेऊन. आपल्याला भाडाचं आहे फक्त सहाशे रुपये. आणि बघा तुम्ही, आता तीन वाजत आले तर अजून ट्रिप गेली नाही. आता जी शेतमालक आहे त्यांनी दावे आणले नाहीत, रस्सी वगैरे काय बांधायला. पाईप सारखंच असं खाली जमिनीला खेटायलेत रस्त्याने. त्यामुळे आता ट्रॅक्टर उभा करून बसलो आहे मी. शेतमालक गेलेत आता काहीतरी आणतो जुगाड्याला म्हणून. आता बघा तुम्ही, सकाळी कंप्लीट मला वाटतं बारा वाजता काय आलेलो आहे मी, अकरा बारा वाजता. अजून ट्रिप माझी इथंच उभा आहे. कसं परवडायचं ट्रॅक्टर, एवढं मोठं ट्रॅक्टर घेऊन हिंडायचं. सहाशे रुपये ट्रिप, तीन चारशेचं डिझेल लागतं आहे. शंभर दोनशे रुपयासाठी किती बारा भानगडी करावं लागते. असं झालं हिशोब. आता यांना प्रत्येक वेळेस म्हणलो होतो बरं का, तवाच दावे लागते तर ह्याला बांधायला, ऐकत नाही तर. आता आले तर वाटतं मला. बघा आता तुम्ही यांनी काहीतरी घेऊन आले तर एक मिनिट दाखवतो मी तुम्हाला. आणि बांधायला काय रशी वगैरे काय घेऊन येतो म्हणले होते, काय आणले तर बघू.
क्या रे किसी लगा?
आता ह्यांनी पाईप घेऊन आले तर ह्या पाईपानं कसं जातील बरं पाईप ही? अवघड आहे का नाही? आता ह्या पाईपानं काय करायचं? बर, हे बघा आमचे मुलसाब.
कोण आहे?